नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार, आपण बघताय रोखठोक. किरण कुमार बकालेला बडतर्फ केले. एक पोलीस अधिकारी आहे. मराठा समाजाचं आंदोलन चालू असताना मराठा स समाजातील महिलांविषयी त्यांनी अत्यंत अभद्र भाषेत शिवीगाळ केली, अत्यंत वाईट बोलला. ते माणुसकीलाही धरून नव्हतं आणि सरकारी कर्मचारी म्हणून तर ते अजिबातच योग्य नव्हतं. तर त्या माणसावर एकदाची कारवाई झाली, ते सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात चांगलं की त्याला बडतर्फ करण्यात आलं. पण आता तो मनुष्य परत नोकरीत येणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, नाहीतर हे लोक पैसे चारून काही महिन्यानंतर परत नोकरीवर येऊन जातात. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे, अत्यंत वाईट प्रकार आहे. तसं घडायला नको, त्याशिवाय पुढच्या अधिकाऱ्यांना धडा मिळणार नाही.